kingaon या गावात रविवार दिनांक नऊ february रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर शिवव्याख्यान कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. गावातील भवानीपेठ चौक बाजारपट्टा चौकात हा कार्यक्रम असून येथे प्रसिद्ध शिवव्याख्याते नितीन बानुगडे पाटील हे उपस्थित राहणार आहे. सायंकाळी सहा वाजेला हा कार्यक्रम सुरू होईल. तेव्हा सदर कार्यक्रमात उपस्थिती देऊन तमाम शिवप्रेमींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन गुरुवार दिनांक सहा february रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. किनगाव या गावात रविवार दिनांक नऊ february रोजी सायंकाळी सहा वाजता शिवजयंतीनिमित्त शिवव्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. स्वर्गीय केतनदादा मल्टीपर्पज फाउंडेशनचे अध्यक्ष व इंग्लिश मीडियम निवासी पब्लिक स्कूलचे सचिव मनीष विजयकुमार पाटील, कल्पतरू सेवा फाउंडेशन व शिवजयंती उत्सव समिती आणि किनगाव ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी शिवव्याख्यानाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून शिवव्याख्याते नितीन बानुगडे पाटील हे उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
ठाम राहायला शिका. चुकू द्या निर्णय, चुकला तर अडचण काय आहे? यशस्वी कोण होतात? जे योग्य निर्णय घेतात ते नव्हे, तर घेतलेला निर्णय योग्यच कसा होता हे जे सिद्ध करतात ते.